शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये दोन महिन्यापूर्वी झालेल्या केस गळतीने राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यावेळी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या आय सी एम आर सारख्या संस्थांनी सुद्धा संशोधन केलं ज्येष्ठ संशोधक के हिम्मतराव बाविस्कर साहेब यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष हे समोर आलेले आहेत आणि त्यानुसार रेशनच्या गावातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झालं सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित अति इतर अनेक गंभीर आजारसुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे असं असताना राज्य शासन मात्र याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही अद्यापही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील या संस्थांचे अहवाल हे प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत एवढंच नाही तर सेलेनियम युक्त गव्हाचं वितरण जे झालेलं आहे तोही गहू अजून जप्त करण्यात आलेला नाही जर खरोखर हा गहू घातक असेल तर राज्य शासनाने जनतेच्या आरोग्याशी खेळ खेड़ खेळणं थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला हा सिलेनिमयुक्त गहू हा ताब्यात घेतला पाहिजे जप्त केला पाहिजे जनतेला चांगल्या दर्जाचं गव्हाचं वितरण केलं पाहिजे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळणं थांबवलं पाहिजे